श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे निदान नवरा मेल्यानंतर तरी. अगदी शंभर टक्के पटलं तरीही काही विधानं सहजासहजी स्वीकारण्याच्या मानसिकतेत कुणी जात नाही. मी आजवर अशी अनेक विधानं केली ज्यावरून वैचारिक वादळं उठली. काही जणांनी तर माझ्याशी चक्क बोलणंही सोडून दिलं. या कशालाही मी भीक घालत नाही, कारण मी जे लिहितो ते मी प्रत्यक्ष पाहिलेलं किंवा अनुभवलेलं असतं. त्यामुळे एखाद्या कितीही मोठ्या विचारवंताला केवळ ते पटलं नाही म्हणून ते चुकीचं होऊ शकत नाही. नवरे मेल्यानंतर बायका खऱ्या अर्थाने जगतात, स्वतःच्या आवडीनिवडी जोपासत, थोडंफार का होईना मन मोकळं. त्याआधी सगळी परिवाराच्या जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी पुरुषप्रधान संस्कृतीच्या अदृश्य दबावाखाली केलेली एकतर्फी तडजोडच असते. मेलेल्या माणसाबद्दल वाईट बोलू नये या संस्कारापोटी नवरा गेल्यानंतर कौतुकाचे चार शब्द बोलले जात असतात इतकंच. वरील सर्व वाक्य मी खूप विचार करून तसंच माझ्या स्वतःच्या घरातल्या, नात्यातल्या, मित्रपरिवारातल्या आणि समाजातल्या बऱ्याच स्तरातल्या महिलांचे आधीचे आणि विधवा झाल्यानंतरचे आयुष्य अगदी जवळून पाहून लिहिले आहेत, हे लक्षात घ्या. तेव्हा हे विचारच चुकीचे आहेत हे म्हणण्याचं धाडसच कुणी करू नये. एक वेळ विधवा महिलांनी काही अपवादात्मक अनुभव सांगितले तर मी ते मान्यही करेन, पण पुरुषांनी यावर वादच घालू नये. त्यामुळे कुणाला पटो किंवा न पटो, अखंड सौभाग्यवती भव हा आशीर्वाद देणं म्हणजे स्त्रीला पुरुष प्रधानतेत जखडण्यासाठी दिलेला एक अप्रत्यक्ष शापच आहे, असं माझं परखड मत आहे. अरे घेऊ द्या की तिला जरा मोकळा श्वास, निदान नवरा मेल्यानंतर तरी.